दक्षिण सोलापूर पंचायत समितीच्या बारा गणांचं आरक्षण जाहीर करण्यात आलं असून त्यामुळं इच्छुकांची राजकीय गणितं बदलली.
दक्षिण सोलापूर पंचायत समितीच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी रंगभवन इथं बारा निर्वाचक गणांचं आरक्षण जाहीर करण्यात आलं. या आरक्षण सोडतीमुळं इच्छुक उमेदवारांच्या राजकीय गणितांना नवी दिशा मिळाली असून तालुक्यात आता निवडणुकीच्या तयारीला वेग येणार आहे. बारा गणांचं आरक्षण निश्चित झालं ते याप्रमाणे: कासेगाव सर्वसाधारण, बोरामणी नामप्र महिला, कुंभारी सर्वसाधारण, धोत्री नामप्र महिला, वळसंग अनुसूचित जाती, होटगी सर्वसाधारण महिला, हत्तूर सर्वसाधारण, औराद सर्वसाधारण, मंद्रुप नामप्र, कंदलगाव सर्वसाधारण महिला, भंडारकवठे अनुसूचित जमाती महिला, निंबर्गी अनुसूचित जाती महिला असं आरक्षण निश्चित करण्यात आलं. बोरामणी, धोत्री यासारख्या गणांमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला तर निंबर्गी आणि भंडारकवठे इथं अनुसूचित जाती आणि जमाती महिला यासाठी आरक्षण निश्चित झाल्यानं येथील खुल्या प्रवर्गातील इच्छुकांना आता आपला प्लॅन बी तयार करावा लागणार आहे. तसंच मंद्रुपसारख्या महत्त्वाच्या गणात नामप्र आरक्षण पडल्यानं या गणातील समीकरणंही बदलली आहेत. दुसरीकडं कासेगाव, कुंभारी आणि औराद यांच्यासारखे गण सर्वसाधारण राहिल्यामुळं इथं तुल्यबळ लढती पाहायला मिळण्याची शक्यता आहे. होटगी, हत्तूर आणि कंदलगाव हे सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाल्यामुळं महिला उमेदवारांसाठी संधीचं दार उघडलं आहे. आरक्षण जाहीर झाल्यामुळं सर्व राजकीय पक्ष आणि इच्छुकांनी आता तातडीनं बैठका घेऊन आपापल्या उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. पुढील काही दिवसात तालुक्यात राजकीय भेटीगाठी, गुप्त बैठका आणि प्रचार यंत्रणेची जुळवाजुळव वेगानं सुरू होणार आहे. दक्षिण सोलापूर पंचायत समितीच्या या आरक्षण निश्चितीदरम्यान प्रांताधिकारी सुमित शिंदे, दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे, निवासी तहसीलदार राजाभाऊ भंडारे यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते.